इंद्रायणीचं पसायदान. 20 जानेवारी महात्मा गांधी हा जगण्याचा विषय व्हावा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. विद्यापीठांचे युवक महोत्सव येतात आणि तरुणाईतल्या महात्मा गांधींना जाग येते. अनेक तरुण हुबेहूब महात्मा गांधीजींसारखे महात्मा दिसायला लागतात. अनेक जण राष्ट्रपिता होण्यासाठी डोक्यावरचे केस काढायला, पंचा नेसायला, अंगाला सिरॅमिक माती लावून पुतळ्यासारखं 4-5 तास न थकता उभं राहायला तयार होतात. त्यांचं हे महात्म्य शोभायात्रेतल्या पुतळ्यात बंदिस्त होतं. मात्र त्यांचं महात्म्य लगे रहो असं राहत नाही. हमखास बक्षिसानंतर हे महात्म्य विरून जातं. ह्या पुतळाबद्ध महात्मेपणाच्या मधुर स्मृती कॅमेऱ्यात, व्हिडिओ कॅमेऱ्यात बंदिस्त होतात. ही महात्मागिरी काही काळ इतरांच्या कौतुकाचा आणि आयुष्यभर स्वयंकौतुकाचा विषय ठरते. मी महात्मा गांधी झालो होतो हा भूतकाळ भविष्यकाळभर पुरतो. त्याचा वर्तमानकाळ मात्र होत नाही. मात्र या शोभायात्रेत कुणीही कस्तुरबा होत नाही. कस्तुरबांचा पुतळा नसल्यामुळं पुतळ्यातल्या कस्तुरबा नेमक्या कशा दिसतात हे कुणाला कळण्याचं कारण असत नाही. लगे रहो मुन्नाभाई ह्या चित्रपटानं गांधीगिरी दाखवली. ही गांधीगिरी बातम्यांचा विषय ठरली. काही विचारवंतांना गांधीगिरी हा शब्द खटकला. अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म बाबींचा विचार करण्याची सवय विचारवंतांना असतेच आणि ही सवय चांगली असल्यानं आक्षेपार्ह ठरत नाही. त्यातल्या त्यात ही सवय इतकी अहिंसक असते की तिच्यामुळं कुणाचीही मानसिक हिंसा होत नाही. गांधीगिरी हा चित्रपटातला चेंज कुठं कुठं प्रत्यक्ष जीवनात आणि त्यामुळंच नंतर भाषणातही उतरला. सगळ्यांनाच हा चेंज भावला. पण हा चेंज परत चेंज होणार नाही ह्याची खात्री मात्र कुणीही देऊ शकत नाही. कारण ह्या चेंजमध्ये तसा परिवर्तनाचा उद्घोष नाही. कारण त्या चित्रपटात केवळ मनोरंजनाचा स्पर्श आहे. तशा परिवर्तनासाठी लागणारा तीव्र सत्याग्रह नाही. पण त्यानिमित्तानं प्रत्येकाच्या मनोभूमिकेला गांधीजींचा निदान स्पर्श झाला हे त्या चित्रपटाचं यश मानावं लागेल. तसं महात्माजींना इथं कुणी कधीच विसरलं नव्हतं. कुणाला कशासाठी आणि किती वेळ वापरून घ्यायचं हे इथल्या राजकारण्यांना पूर्वापार चांगलंच समजलेलं आहे. जनतेनंही हे निमूटपणानं अंगवळणी पाडून घेतलं आहे. त्यामुळं राजकारण्यांचा हा वापरण्याचा अनुवंश कधीही न संपणारा आहे.
आज प्रत्येकालाच महात्मा गांधीजी हवे आहेत, ते केवळ तात्कालिक सोयीसाठी. कुणाचाही जय असो, खाण्यापिण्याची सोय असो, ही पक्षीय पक्षांतरीय आचारसरणी सगळ्यांमध्ये इतकी भिनलेली आहे की महात्मा गांधीजींच्या नैतिक विचारसरणीचा आणि आचारसरणीचा धाक वाटण्याचं कारण शिल्लक राहिलेलं नाही. महात्माजी हा एक ऐच्छिक विषय ठरला आहे. सोयीसाठी प्रत्येकाला तो चक्क नाकारल्यानंतर स्वीकारताही येतो आणि स्वीकारल्यानंतर नाकारताही येतो. खरं तर महात्मा गांधी हा केवळ वाचन, चिंतन, मनन, रेखाटन, चित्रण, लेखन, भाषण ह्यापुरताच मर्यादित विषय न राहता तो जगण्याचा विषय व्हावा. स्वातंत्र्यपूर्व काळात महात्मा गांधी हा जगण्याचा विषय होता. ह्याची स्मृती सरहद गांधी यांचा आजचा स्मृतिदिन करून देतो. 20 जानेवारी 1988ला सरहद गांधींचं निधन होईपर्यंत महात्मा गांधी हा त्यांच्या जगण्याचा विषय होता.